लोकमंगलच्या सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्यात बावन्न जोडप्यांनी रेशीमगाठी बांधल्या. नवदाम्पत्यांना शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती.
लोकमंगल सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्यात बावन्न जोडप्यांच्या रेशीमगाठी शिवाजी अध्यापक विद्यालयाच्या प्रांगणामध्ये हजारोंच्या साक्षीनं नववधू वरांवर पुष्पवर्षाव करीत हिंदू धर्मियांच्या रूढी परंपरेनुसार बांधण्यात आल्या. या प्रसंगी उज्जैनचे जगद्गुरू डॉक्टर सिद्धलिंग राजदेशी केंद्र शिवाचार्य महास्वामीजी, काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी, खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी, पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, आमदार सुभाष देशमुख, अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी, लक्ष्मणराव ढोबळे, स्मिता देशमुख, रोहन देशमुख, मनीष देशमुख, सुधाकर महाराज इंगळे, महांतेश हिरेमठ स्वामी आदींची उपस्थिती होती. सर्व जोडप्यांची सोलापूर शहरातील प्रमुख रस्त्यावरून बग्गीतून वरात काढण्यात आली. सर्व वधूवरांचे विवाहस्थळी आगमन होताच वराडी मंडळींकडून त्यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. याप्रसंगी आमदार सुभाष देशमुख, स्मिता देशमुख यांनी त्यांचं स्वागत केलं. त्यानंतर धार्मिक विधीस सुरुवात झाली. यावेळी सामुदायिक विवाह सोहळ्यातील वधूवर हे नशीबवान आहेत, कारण त्यांना बापूंसारखे वडील आणि बापूंसारखा सासरा मिळाला याचा मला हेवा वाटत असल्याचं पालकमंत्र्यांनी सांगितलं. सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये काम करणाऱ्या स्वयंसेवकांचे, विवाह सोहळ्यातील पालकांचे आमदार सुभाष देशमुख यांनी आभार मानले. या सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्यासाठी नेटकं नियोजन करण्यात आलं होतं. यंदाच्या वर्षी नववधूवरांची सोलापूर शहरात प्रमुख मार्गावरून बग्गीतून वरात काढण्यात आली. या वरातीमध्ये देखील हनुमान, राम, सीता, लक्ष्मण यांच्या वेशात विद्यार्थी सहभागी झाले होते. विवाहस्थळी भव्य अशी प्रभू श्रीराम आणि हनुमानांची प्रतिकृती साकारण्यात आली होती. कन्यादान उपक्रमासाठी चोपन्न जणांनी कन्यादान करून आपला सहभाग नोंदवला. विवाह सोहळ्यानंतर फटाक्यांची जोरदार आतषबाजी करण्यात आली.